नमस्कार, माझं नाव अनिल बाळासाहेब पवार. मी पाडे येथील शेतकरी असून माझ्याकडे सर्व 6 एकर क्षेत्र आहे ऊसाचं. त्यापैकी हा 2 एकरचा प्लॉट आहे आणि 2 एकरचा प्लॉट आहे दुसऱ्या मळ्यामध्ये आहेत. तर मी या ऊसासाठी ICLचं डेमो घेतला होता. अर्धा माझ्या पत्नीने केलेला होता आणि अर्धा यांचा डेमो होता. तर दोघांमध्ये बऱ्यापैकी फरक दिसला मला. या ऊसाची लागवड मी केली होती डिसेंबरमध्ये 2023. तर हा ऊस आहे 3102. त्याच्यावर ड्रीप पण टाकलं आहे ऊसाला, तुम्ही बघताय. तर ड्रीपचा असा फायदा की जे खतं देतात आपल्या लिक्विडचे ते पण ICLचे वापरले आहे आपण, ती पण ग्रेड छान आहे ICLची आणि रेग्युलरची पण फरक आहे या विषयी. नंतर आपल्याला लिक्विड खतं पण वापरले पाहिजे, त्याच्यामुळे रिझल्ट पण चांगला येतो. ICLचे खतं असतील किंवा ड्रीपचं आपण टाकतोच, ड्रीप नाही खतं सोडावं असं माझं म्हणणं आहे. ऊसासाठी हा 2 एकरचा प्लॉट आहे ना, तर याच्यामध्ये मी अर्ध्या ऊसाला ICLचं खतांचं नियोजन केलं आणि बाकीचं उरलेलं मी माझ्या पत्नीने अर्ध्या प्लॉटला नियोजन केलं होतं खतांचं. आता मी याच्यामध्ये ना जे अर्धा प्लॉट आहे त्याला मी 12-36-16 सोडलं होतं ICLचं आणि त्या प्लॉटला अर्ध्या 12 एक्सर सोडलं होतं आपल्या रेग्युलर कंपन्यांचं. तर मी ते सोडल्यानंतर अर्ध्या प्लॉटला जो ग्रीनरी चांगली होती आणि फुटवे पण चांगली होती आणि तिकडे जे होतं ना अर्धा प्लॉटला त्याला थोडीशी फुटवे पण कमी होते आणि ग्रीनरीमध्ये थोडा फरकच होता, 30-40% फरक होता ग्रीनरीमध्ये. तर मी अर्ध्या प्लॉटला आहे ना ICLचं स्टार्टर फवारलेलं होतं 1 एकर ह्या, आणि तिकडच्या प्लॉटला मी वेगळी ट्रीटमेंट केली होती, थोडीशी फवारलं होतं. तर मी अर्ध्या प्लॉटला आहे ना ICLच्या 12-6-22 सोडलं आणि अर्ध्या प्लॉट 13-40-13 सोडलं होतं. त्याच वेळेस मी फवारणी दरम्यान याला ICLचं बूस्टर फवारलं ICLच्या प्लॉटला आणि त्या प्लॉटला आहे ना आपलं 12 एक्स फवारलं होतं. ICLच्या प्लॉटला जे बूस्टर वगैरे फवारलं मी त्याचे रिझल्ट मला चांगले वाटले, काळोखी पण आणि वाढ पण चांगली आहे त्या प्लॉटला. आणि जो आपला रेग्युलर प्लॉट होता त्याच्यामध्ये ग्रीनरी कमी आणि वाढ पण कमी आहे. त्याच्यामुळे मला ICLचे प्रोडक्टचा विषय असा आहे का चांगले वाटले खूप आणि रिझल्ट पण चांगले आले. त्यानंतर मी काय केलं, या प्लॉटला ICLच्या मॅकफर्स्ट सोडलं आणि राहिलं माझ्या अर्ध्या प्लॉट मी 052 सोडलं होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये मग राहिलेल्या प्लॉटला मी 0050 सोडले होतं आणि ICLच्या प्लॉटला 8047 सोडलं होतं. आज रोज 12 महिन्याचा जो प्लॉट झाला आहे आज, तर ICLच्या ट्रीटमेंटमध्ये जाडी पण चांगली ऊसाची आणि वाढ पण चांगली आहे. ओव्हरऑल ट्रीटमेंट चांगली आहे. तशी तिकडे थोडी नॉर्मल वाढ कमी आहे आणि ग्रीनरीमध्ये पण खूप फरक आहे. आणि फुटवे पण जे ICLचे ट्रीटमेंट आहे ज्या प्लॉटला तिथं फुटवे पण चांगले आहे आणि बाकी सर्व व्यवस्थित वाटते मला, जाडी पण चांगली. धन्यवाद.